23 मार्च म्हणजे एक विशेष दिवस, ज्या दिवशी शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या क्रांतीवीर हुतात्मा यांना फाशीची शिक्षा दिली गेली होती. बहुतांश लोक तो दिवस विसरलात, तरी गेल्या 18 वर्षापासून आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, पत्रकार मित्र परिवार, सामाजिक कार्यकर्ते दरवर्षी जयस्तंभ चौक येथे शहीद दिनी श्रद्धांजली अर्पित करतात. पण यावर्षी एक विशेष जन आंदोलन म्हणजे आपली झुकझुक गाडी शकुंतला रेल्वे पुन्हा चालू करण्यासाठी एक भव्य स्वाक्षरी अभियान अचलपूर ते मूर्तिजापूर, मूर्तिजापूर ते यवतमाळ असे चारही जिल्ह्यात राबवून कमीत कमी 1 लक्ष नागरिक यांचे स्वाक्षरी अभियान राबवून प्रत्येक जनमानसात शकुंतला रेल्वे पुन्हा सुरू करण्यासाठी पाचव्या टप्प्यात होणाऱ्या या आंदोलनप्रती बैठक घेऊन जनमानसात जनजागृती शांतता मार्गाने करणार आहे, असे नियोजन बैठक परतवाडा येथे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडली. परतवाडा स्थित साक्षी इन्फोटेक येथे शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहाचा 23 मार्च शहीद दिनी होणाऱ्या पाचव्या टप्प्यातील नियोजन बैठक संपन्न झाली असून या अगोदर 2 ऑक्टोबर 21 रोजी पहिली पदयात्रा बस स्टँड परतवाडा ते अचलपूर रेल्वे स्टेशन, दुसरा टप्पा 1 जानेवारी 2022 रोजी शकुंतला रेल्वे जन्मदिन, तिसरा टप्पा 26 जानेवारी 2022 रोजी ध्वजारोहण तथा भजन, चौथा टप्प्यात 23 फेब्रुवारी संत गाडगेबाबा जयंती रक्तदान शिबिर तथा स्टेशन रंगरंगोटी झाली. तर आता शहीद दिनी चारही जिल्ह्यात भव्य स्वाक्षरी अभियान व शहीदांना श्रद्धांजली देऊन जनआंदोलन शांतता मार्गाने करण्याचे तथा स्वाक्षरी अभियान Gandhipul Achalpur, Deoli Achalpur, Vidarbha mill colony stop, bus stand Paratwada, Jaystambh Chowk Paratwada, Durani Chowk Paratwada, Chikhaldara stop Paratwada अशा 7 ठिकाणी सर्व सत्याग्रही यांच्याकडून स्वाक्षरी अभियान राबविण्यात येईल. तर तसेच हे स्वाक्षरी अभियान सर्व चारही जिल्ह्यात एकाच दिवशी सर्व रेल्वे स्टेशनवर राबविण्यात येऊन कार्यक्रम समाप्ती शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना पुष्पांजली श्रद्धांजली देऊन संध्याकाळी 7:30 समाप्ती होईल, अशी माहिती बैठकीमध्ये विजू विलेकर, गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, राजा धर्माधिकारी यांनी दिली. तर या ठिकाणी स्वाक्षरी अभियानासाठी पूर्ण प्रयत्न करून जनआंदोलन यशस्वीतेची जबाबदारी राजेश अग्रवाल, संतोष नरेडे, कमल केजरीवाल, राजकुमार बर्डिया, संजय डोंगरे, मनोज पाटील, जनार्दन गपोडे, निलेश इखार, गजानन देवडे यांनी दिली. स्वाक्षरी अभियान जनआंदोलन रूपरेखा गजानन कोल्हे, योगेश खानजोडे यांनी मांडली, तर मार्गदर्शनपर माहिती विजू विलेकर यांनी दिली. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.